हा
आज आमचा हा पहिला सीझन आहे आणि पहिल्या सीझन मध्ये आम्हाला गुलाल मिळालेला आहे.
हा
म्हणजे आणि पूर्ण फेरा एकच एकच फेरा दिलेला आम्ही चिखली बंदरामध्ये आणि आज त्याचा आम्हाला फायदा चांगला झालेला आहे.
पहिला सीझन मध्ये गुलाल. हा हा म्हणजे पहिला फेरा दिला आणि त्याच्यातच तुम्ही निकालात आलेला.
हो, त्याच्यातच आम्हाला निकालाला आणि निकाल लागला.
होता कसं चालतं आम्हाला माहित नव्हता.
हा हा, काल आणला आणि आज हकललेला आहे.
कालच आणला, आज हाकलला. हा, काल आणला, हाकलला आज.
अच्छा, मग त्या चांगलं धावलंय.
पण चांगलं धावलं.
तर नमस्कार मित्रांनो, चिखली माती बंदर येथे जे भव्य दिव्य अशी मोठी फ्रेंड्स ग्रुप आणि मैत्री ग्रुप दोघांच्या नियोजनाने जी मोठी bailgadi sharyat आयोजित केली होती, त्यामध्ये जो पहिला गट होता, पहिल्या गटाचा जो निकाल आलाय आणि यांची जी गाडी आहे ती पहिल्या गटामध्ये जे दुसरी आलेली आहे. तर जाणून घ्यावं की यांचं स्पर्धेसाठी कसं नियोजन होतं आणि त्यांनी काय काय नियोजन केलेलं होतं यासाठी. सर्वात पहिले दादा तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव सूरज रघुनाथ शिंदे, माझ्या आजोबांची गाडी आहे.
सूरज रघुनाथ शिंदे. हा
आज आमचा हा पहिला सीझन आहे आणि पहिल्या सीझन मध्ये आम्हाला गुलाल मिळालेला आहे.
हा
म्हणजे आणि पूर्ण फेरा एकच एकच फेरा दिलेला आम्ही चिखली बंदरामध्ये आणि आज त्याचा आम्हाला फायदा चांगला झालेला आहे.
पहिला सीझन मध्ये गुलाल. हा हा म्हणजे पहिला फेरा दिला आणि त्याच्यातच तुम्ही निकालात आलेला.
हो, त्याच्यातच आम्हाला निकालाला आणि निकाल लागला.
आपल्या बैलांची एकदा नावं सांगा दोन्ही.
हा हौशा आणि हा कोल्या.
हौशा, कोहली, कोल्या.
कोल्या. हा,
कसं होतं शर्यतीसाठी नियोजन कसं होतं आपलं?
नियोजन असं म्हणजे आमची प्रॉपर सगळं शेतीवर चालतो आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे विषय असा आहे, आमची मेहनत थोडी कमी पडली, पण आम्हाला जेवढी मेहनत मिळाली तेवढं आम्ही केलं प्रयत्न आणि त्याचा आज आमच्या जनावरांनी आम्हाला त्याचा फायदा करून दिला.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आमचे नंदी आहेत ते आज त्यांनी आम्हाला असं वाटलं पण नव्हतं की आम्हाला आज असा गुलाल मिळेल, पण आज त्यांनी चांगला सपोर्ट केला आणि चांगलं मैदान मारला.
हम्म.
आज आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आज झालेला आहे,
हा, सर्वात जास्त जो तुम्हाला आनंद झालेला आहे, तर आपल्या जो गुलालामध्ये म्हणजे पहिल्या गटामध्ये जो दुसरा नंबर आलेला आहे, तर त्या आनंदामध्ये काय सांगाल तुम्ही?
आनंद झालेला आहे. आनंदामध्ये एकच सांगेन, सर्वांनी एकदम व्यवस्थित अशी मेहनत करा, कुठल्या प्रकारचं डोपिंग वगैरे होऊ देऊ नका.
हा हा
ते जेणेकरून शेतकऱ्याचा जो आपला सोहळा आहे त्याला कुठलं गालबोट लागता कामा नये.
हा बरोबर आहे.
आणि हे जे आहे हा आपला एक शेतकऱ्याचा एक सणच आहे हा, त्यामुळे व्यवस्थित अशी मेहनत करा आणि खरोखर आपल्या नंदीचं नाव मोठं होऊ दे, एवढंच बोलायचं.
हा हा आता जी ही शर्यत झालेली आहे, या शर्यतीनंतर जे अजून शर्यती आहेत तर त्या शर्यतीसाठी तुमचं नियोजन कसं असणार आहे?
आता तर पहिला गुलाल मिळाला आहे म्हणजे नियोजन तर अजून थोडं आम्ही मेहनत वाढवणार, जेणेकरून अजून आपली गाडी वरच्या गटामध्ये पळावी, त्याच्यामध्ये नाव मिळावं एवढीच अपेक्षा आहे.
हा हा बरोबर आहे,
पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त गाडी पळाली आहे आणि अंतरात येऊन व्यवस्थित दोन्ही गाड्या आलेल्या आहेत.
जास्त झालेलं आहे. अच्छा.
थोडी झेंड्यावर गाडी आमची पलटी झाली, पण त्याच्यापेक्षा पण किती तरी सुंदर आज गाडी पळायला, त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आहे दोन्ही नंदींचा या.
हा दोन्ही नंदींचा अभिनंदन. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, जो आपला गुलालामध्ये जे गाडी आलेली आहे आणि येणाऱ्या शर्यतीसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मी स्वतः आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये अजून जर तुम्ही गुलालाची मानकरी व्हाल तर येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you दादा.
हा चल, जसं मागे तुम्हाला दाखवले की जो पहिल्या गटामध्ये दुसरी गाडी दुसऱ्या नंबरचे गुलालाचे मानकरी होते आणि हे जे आहेत माझ्यासमोर आता तिसऱ्या नंबरचे गुलालाचे मानकरी आहेत.
हो.
तर जाणून घेऊया की यांचं कसं नियोजन होतं शर्यतीसाठी. सर्वात पहिले दादा तुमचं नाव सांगा.
माझं सुमित जनार्दन पाटील,
सुमित जाणार. कुठून आहे आपली गाडी?
चिखली.
चिखलीमधलीच आहे. आपल्या दोन्ही बैलांचे एकदा नाव सांगा.
हा मावळे आणि राजा.
माऊली आणि राजा. कसं म्हणजे नियोजन कसं होतं शर्यतीसाठी आजच्या?
नियोजन तर चांगलं केलं होतं, पण आता काय नवीनच बैल आणला, त्यामुळं मी खालच्या गटात खेळलो आज.
हा, गुलालात राहिला
पण ठीक आहे, गुलालात राहिलो. एक आम्ही गेल्या वर्षी पण लगातार 2 बक्षिसं मारले, हा तिसरा बक्षीस.
तिसरा बक्षीस मिळाला.
हा,
तर अपेक्षा होती की तिसरी गाडी येईल किंवा दुसरी गाडी किंवा पहिली यायच्या?
अपेक्षा तर नव्हती, कारण का हा नवीनच बैल होता, कसं चालतं आम्हाला माहित नव्हता.
हा, काल आणला आणि आज हकललेला.
कालच आणला, आज हाकलला. हा, काल आणला, हाकलला आज, पण चांगलं धावलं.
अच्छा, मग त्या चांगलं धावला एकदम. तर येणाऱ्या दिवसामध्ये कसं असणार आहे आपल्या बैलाचं नियोजन?
नक्कीच नक्कीच गाडी पुढे धावणार वरती 100.
पुढे धावणार. तर येणाऱ्या शर्यतीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आम्ही तर नक्कीच प्रयत्न करू वर धावण्याचा.
हा, वर धावण्याचा, कारण की आता पहिल्या गटामध्ये होती तर येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे पुढे पुढे धावण्याचा प्रयत्न असणार आहे.
हा, आज पहिल्या हा येणार पुढे धावणार.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, जो आपला गुलालाचे मानकरी तुम्ही ठरलात आणि येणाऱ्या शर्यतीसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
मी स्वतः आशा करेल की आपण जे येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे गुलालाचे मानकरी राहाल. तर खूप खूप धन्यवाद.
thank you.
या.